नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर ईपीएफओचे मोठे पाऊल, ग्रुप इन्शुरन्स योजनेची कपात थांबवली, कर्मचाऱ्यांवर काय होणार परिणाम याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता हे ईपीएफओचे मोठे पाऊल काय आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, ईपीएफओचे मोठे पाऊल, ग्रुप इन्शुरन्स योजनेची कपात थांबवली, कर्मचाऱ्यांवर काय होणार परिणाम. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. ईपीएफओने 2013 नंतर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जीआयएस कपात बंद केली आहे. यामुळे त्यांच्या निव्वळ पगारात संभाव्य वाढ होण्याची अपेक्षा आहे. याचा अर्थ टेक होम पगारात वाढ होईल. 21 जून रोजी जारी करण्यात आलेल्या परिपत्रकात ही माहिती देण्यात आली आहे. हे अनेक अर्थाने महत्त्वाचे आहे. बघा, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे ईपीएफओने 1 सप्टेंबर 2013 नंतर नोकरीत रुजू झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ग्रुप इन्शुरन्स स्कीम म्हणजे जीआयएस अंतर्गत कपात थांबवण्याचा निर्णय घेतला आहे. ईपीएफओने 21 जून रोजी या निर्णयाची माहिती देणारे परिपत्रक जारी केले आहे. त्यामुळे या कर्मचाऱ्यांना पगारवाढीचा फायदा होणार आहे. याशिवाय त्यांना सप्टेंबर 2013 पासूनची कपातीची रक्कमही परत मिळेल. ईपीएफओने आपल्या परिपत्रकात म्हटले आहे की 1/9/2013 नंतर ईपीएफओमध्ये सामील झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांच्या पगारातून जीआयएस अंतर्गत केली जाणारी कपात ही तत्काळ थांबवावी असे निर्देश दिले आहेत. त्यामुळे या ठिकाणी बघा, 1 सप्टेंबर 2013 पूर्वी ईपीएफओमध्ये सामील झालेल्या सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना हा नियम या ठिकाणी हा निर्णय लागू होणार आहे. अखिल चंदना, भागीदार, कर आणि व्यावसायिक सल्लागार कंपनी यांच्या मते 1 सप्टेंबर 2013 नंतर ईपीएफओमध्ये सामील झालेले कर्मचारी आता जीआयएसच्या कक्षेत येणार नाहीत. त्यांच्या पगारातून आधीच केलेली कोणतीही कपात त्यांना परत केली जाईल. बघा, पगारात वाढ होईल. ज्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जीआयएस बंद करण्यात आला आहे त्यांच्या पगारात वाढ होणार असल्याचे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. चंदना म्हणते, जीआयएस अंतर्गत कपात बंद केल्याने प्रत्यक्षात टेक होम पगार वाढेल. यापूर्वी जीआयएसला निधी देण्यासाठी कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतनातून त्यांच्या वेतन श्रेणीनुसार कपात या ठिकाणी केली जात होती. या कर्मचाऱ्यांसाठी ही योजना यापुढे लागू होणार नसल्याने कपात बंद होणार आहे. त्यांना जास्त निव्वळ पगार मिळेल. मात्र पगार किती वाढणार हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. जस्मिन दमकेवाला, सर्कल ऑफ काउन्सिल लॉ फर्म वरिष्ठ भागीदार म्हणते की GISसाठी कोणतीही कपात न केल्यामुळे कर्मचाऱ्यांचा टेक होम पगार वाढेल. मात्र या निर्णयामुळे पात्र कर्मचाऱ्यांच्या मासिक पगारात किती फरक पडेल हे पाहावे लागेल. दर महिन्याला पगाराची एक छोटी टक्केवारी म्हणून कापून घेतलेली ही रक्कम सेवानिवृत्तीच्या वेळी अनेक वर्षांमध्ये मोठ्या रकमेत बदलते. पगारवाढी व्यतिरिक्त या कर्मचाऱ्यांना 1 सप्टेंबर 2013 नंतर किंवा रुजू झाल्यानंतर जे आधी असेल कपातीच्या बदल्यात एक रकमी रक्कम देखील मिळेल. याशिवाय अशा प्रकरणांमध्ये आतापर्यंत केलेली कपात ही कर्मचाऱ्यांना परत केली जाईल, EPFO परिपत्रकात म्हटले आहे. बघा, EPFOची GIS योजना काय आहे? केंद्र सरकारची समूह विमा योजना GIS 1 जानेवारी 1982 रोजी लागू झाली. केंद्र सरकार कर्मचारी गट विमा योजना 1980 या नावाने ती अंमलात आली. GIS ही कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे EPFO अंतर्गत एक सामाजिक कल्याण योजना आहे, जी भारत सरकारच्या श्रम आणि रोजगार मंत्रालयाच्या अंतर्गत चालवली जाते. कर्मचारी आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्यांना सामाजिक आर्थिक सुरक्षा प्रदान करणे हे त्यांचे उद्दिष्ट आहे. बघा, GIS योजनेअंतर्गत विमाधारक व्यक्तीचा मृत्यू झाल्यास त्यांच्या कुटुंबाला आर्थिक मदत दिली जाते. ही रक्कम कर्मचाऱ्यांच्या पगार आणि सेवेच्या लांबीवर अवलंबून असते. याशिवाय सेवेत असताना अपघाती मृत्यू किंवा अपंगत्व आल्यास या योजनेअंतर्गत कर्मचाऱ्याला अतिरिक्त लाभही मिळतात. GIS योजनाच बंद झाली असे म्हणता येणार नाही, असे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. याचे कारण असे की 21 जून 2024च्या अधिसूचनेमध्ये GIS योजनेअंतर्गत केवळ निर्दिष्ट कर्मचाऱ्यांसाठी कपात बंद करण्याचा उल्लेख आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे EPFOचे मोठे पाऊल, ग्रुप इन्शुरन्स योजनेची कपात थांबवली, कर्मचाऱ्यांवरती काय होणार परिणाम याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.